झाला आता दवाखाना पोराचा. जायला आता मी जायले फडात. पोरग ते गेलं कुठं की. बारक्या लेकाने सांगितलं, येता आता फरसन घेऊन ये आई. घेतलं तिथं दुकानावर फरसन. झाला खिसा रिकामा आता. कुठे गेलं की पोरग, येऊन पण दिलं नाही मला. कुठे गेलं की माय प्रेम? मान लागली दुखायला माझी मोळ्या वाहून वाहून. त्यो पुढे लांब गेलाय प्रेम, लांब. चला, वाजले आता 2. ट्रॅक्टर गेलं भरून. बसले जेवण करायला सगळे. मला येऊन पण देईना गेलाय प्रेम. केवढ्या दारूच्या बाटल्या टाकल्यात बाई. काय पितेत माय लोक दारू. कसला बंगला बांधलाय, कसला भारी. बघायचा का तुम्हाला पण बंगला? मला कवा बांधणं होईल तसला बंगला, पण मला लय आवडतोय ते बंगला. लयच भारी बांधलाय. किती भारी वाटतंय. वरी रुमा, ते खिडकी. बांधीन बांधीन मी पण कवा तरी म्हातारी होस तर. असं बांधलाय मस्त. पायऱ्या फिरून गेलं तेव्हा. किती लांब गेलाय प्रेम. अरे मला येऊ तरी दे रे बाबा. कसाचा येऊ देतोय आणि काय करतोय मला. बागादार मामा तिथं बसले तर येऊन घरापाशीच बसले बागादार मामा त्यांच्या त्यांच्या घरी. आ दवाखान्यात गेलते, दवाखान्यात. पोरग्याला घेऊन दवाखान्यात गेलते. आता बोलवायला लागलेत, आता जावा का काय करा. तसं बी नाही ना पुढे जाता येत आपल्याला. बघू काय म्हणतात तर ऐकते. त्यांना कन्नड यावं आणि मला नुसती मराठीच यावं, मग तर जमलंच. ते बोलते कन्नडमधून, मी बोलन त्यांना मराठीमधून.
हा, आता मला कन्नड नाही ना येत.
हो?
कन्नड कुठे येते मला?
हो काय नाही, असं काय फोटो मारलात म्हणून विचारलो.
नाही नाही, व्हिडिओ बनवते ना मी.
व्हिडिओ करलात?
हा.
या गाव में असं चाललं.
असं व्हिडिओ बनवते मी, टाकते असं.
कुठे कुठे सोडलात का ऊस?
येतं ह्यांच्यावाला.
हे ह्यांच्यावाला?
हा.
सांगा आहे त्या?
हाय तर की, पण वाड नाही.
वाडा नाही का? आय काय वाडा नाही तर काय करणार आम्ही? वाडा नाही हाय तर आम्ही येतो.
वाडच नाही तर काय करावं आम्हाला?
काय तर पैसे देतो खरे, वाडा दे.
वाडच नाही, विचारा त्या सावकाराला.
सावकारला विचारा तुम्ही.
तुम्ही विचारा की आता.
नाही, असं नाही, वाडा आहे तर आम्ही येतो.
नाही ना, वाडच नाही मग आम्हाला. मोळी बांधा भाडं नाही, सावकार आणून देत आहे आम्हाला भाडं.
बांधणं वाडा नाही.
हा, चला जाऊ का? जेवण करायला बसल्या. पोरग्याचं जरा तब्येत बरोबर नव्हतं. नाही, त्यांना मराठी येते बोलायला. मला तर
सावकारला दे.
ते म्हणते तर व्हिडिओ बनवत बनवत चाललात म्हणून तुम्हाला हाक मारलं हो. पण आता ते कन्नडमधून बोलले तर त्यांना मी म्हणलं मला काय कन्नड येत नाही आणि तुम्ही मला मराठीतून बोला. बोलले ते मराठी. काय नाही, जाऊ द्या. बरं झालं ना, कोणाला यायला बी पाहिजे, कन्नड बी यायला पाहिजे आणि मराठी पण यायला पाहिजे. इकडले सगळे माणसाला येतेच तशी, कोणाकोणाला येते मराठी बोलता, पण आम्हाला आमच्यासारख्याला यायलाच पाहिजे ना. आम्ही तर किती वर्ष झालं, 10-15 वर्ष झालं ना आम्ही कारखाना करतात. इकडे कर्नाटकात येतात आम्ही या कर्नाटक भागामध्ये, आणि आम्हाला काय कन्नड येईना. थोडी थोडी येते कुठं बुटं, पण हे क्लिअर मराठी बोलतात. चला, लय बसल्यात बाया तिकडं पुढे बी. बारकं पोरगं बसलंय जेवण करायला. आई मला पटकन ये म्हणलाय. असं चल चल तिथं तिथं टाईम करायचा म्हणल्यावर मग कसं जायचंय पटकन? मी तर बूट पण बरोबर घातला नाही पायातला, तशीच गेले. लय लागल्यात बाया बघायला. काय म्हणत असते ना, काय लागली की बाया करायला मोबाईल धरून हातामध्ये. केवढं पिंपळाचं झाड आहे. मंदिर पण लय भारी आहे इथं. मग कधी गेला नाहीत बरं काय मंदिरमध्ये. मी म्हणलं असं कधीतरी जायला पाहिजे. अशा बघायला लागल्यात. तसं काय व्हिडिओ काढायला लागली की बाया. किती भारी आहे बघा हे.
बघा मंदिर, कर्नाटकमध्ये असे मंदिर असतात, किती भारी. माझा लेक तर गेला आणि इथून पुढं भेव वाटते ना मला. आता हे आहे आम्हाला फड इथं, हे तोडायचं आम्हाला फड जवळच. बाई, मायले गेला ना मला टाकून, मला भेव वाटतं इथून वाटत. यायचं नाही. आहे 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 आहे. त्याला माहिती आहे हे वाटतंय तिला म्हणून म्हणून बसलाय. मला वाटलं गेला का काय की, मला वाटलं गेला का काय की, पण बसलाय बसलाय बसलाय. लागले जेवण करायचं. चल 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 चल, जेवण कर आणि थोडासा आराम कर आणि मग जाय. उठ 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 आहे पोरा, चल
थांब ना, येतो.
जेवण कर आणि गोळ्या खाय आणि मग थोडासा आराम करून जाय बाबा. तसं जाऊ नको, घरी गेल्यास आणि झोपल्यावर तुला कोण उठवायला आहे? मी इकडं रानात, तुला कोण उठवीन? बसलेत माणसं सगळे जेवण करायला. इथं पण फड चालू आहे की एक. हे काय? जेवायले तर सगळेजण बसून आणि आम्ही दवाखान्यात. काय की म्हणत आहे की काहीतरी. मी नाही आणली गोळी, गेलेच नाही मेडिकल इथं अलीकडं नाही, तिकडं जावं लागतंय म्हणला. हो, म्हणून नाही गेले मी. तर बाबा आता सांगितलं फरसन हं. कोण फरसन सांगितलंय, कोण कोण आहे कोण आणि फरसन. मी तिथून येताना मला वाटायला भेव म्हणलं आता प्रेम बी गेला कणकणा पुढं.
लय पाय दुखायले गं माय माझे. खा फरस.
मला वाटलं येतेस का नाही.
येतीस का नाही की काय जाणार होते काय कोपीवर?
नाही का, मग वाटलं कार्टे इतका उशीर लागतो काय.
हात दुखायला लागला की पण माझा लय.
इंजेक्शन दिलं का रे?
लय दुखायला लागला हात माझा.
या.
तीन.
तीन, एक सलाईन.
कमरा दिलं काय करून?
नाही नाही, सलाईन मध्येच सगळे इंजेक्शन.
जेवण कर.
बिल झालं 500 रुपये त्यांचं. ते त्यांचे काय माहिती ते काय रे सलाईनचे ते ना.
मम्मी सोड.
हम्म?